येणाऱ्या सोलापूर महानगरपालिका निवडणुकीमध्ये शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शब्द अंतिम असेल. एकनाथ शिंदे जो शब्द देतील तो आम्ही पूर्ण करू, असं आश्वासन अमोल बापू शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमाशी बोलताना दिलं. नुकतंच सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीबाबत आदेश जाहीर झाला आहे. अमोल बापू शिंदे यांची प्रतिक्रिया विचारली असता त्यांनी असं प्रतिपादन केलं.
सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भामध्ये राज्य सरकारचा जी आर आला आणि त्याच्यामध्ये प्रभाग रचना तयार करण्याकरता अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले. खऱ्या अर्थानं त्या दिवशी कालपासूनच संपूर्ण शहरामध्ये इलेक्शनचं वातावरण ढवळू लागलेलं आहे. शिवसेना पक्षाची संपूर्ण सोलापूर शहरातल्या सर्व जागा लढण्याइतकी तयारी आम्ही पक्ष म्हणून करत आहे, पण लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं आम्ही इमान इतबारे मनापासून काम केल्यामुळं आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की आम्हाला सन्मानपूर्वक पंचवीस जागा मिळाव्या यासाठी आमची वाटाघाटी झाली होती. आम्हाला विश्वास आहे, कारण लोकसभेमध्ये आम्ही तुमचं काम केलेलं आहे, विधानसभेमध्ये आम्ही तुमचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टी आम्हाला घेऊन काम करेल असा विश्वास आहे. पण राज्यात एकनाथजी शिंदे साहेब ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये सोलापूर महानगरपालिकेच्या इलेक्शनाची शिवसेना रणनीती तयार करणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.